मराठी समाचार न्यूज चोवीस महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य ओमशांती शाखेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन ब्रह्मभोजनाने साजरा. हिवरखेड ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्व विद्यालय माउंट आबू द्वारा संचालित गीता पाठशाला हिवरखेड मुख्य ओमशांती शाखेच्या आत्मसंतोष भवनमध्ये नेचाळीस वर्षापूर्वी स्व शांताबाई प्रल्हाद मामनकर यांनी लावलेले रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले असून ते ज्ञानरूपी शिवबाबाची शाखा आज नेचाळीसव्या वर्षात पदार्पण करत आहे. यावेळी ब्रह्माकुमारी रश्मी दिदीच्या अधिपत्याखाली शाखेमध्ये दैनंदिनी मुरली तसेच योग अभ्यास, परमात्मा सुमिरन, ज्ञानयोग तसेच गीता जयंती, महाशिवराई असे विविध कार्यक्रम होत असतात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ संचालक देवीदास भाई डांगे, प्रमुख अतिथी एस I Shri Mahadev Neware यांचे हस्ते व रमेश दुंतोडे, रास्तभाव दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील, माजी जीप सदस्या सुलभा दुतोंडे, बाळासाहेब नेरकर, सदीप इंगळे, संजय हिवराळे, गोवर्धन गावंडे, केशव कोरडे याचे उपस्थितीत केक कापून संपन्न झाला. यावेळी आपल्या प्रास्ताविकातून ज्ञानरूपी या वास्तूची जागा स्व गजानन कराळे परिवाराकडून दानदाते म्हणून मिळाली असून या वास्तू बांधकामापासून सकाळ संध्याकाळच्या मुरली ऐकणारे भाईलोक यांचे सहयोगाने दोनशे लोक सकाळ संध्याकाळ मुरलीमध्ये उपस्थित राहून ज्ञानरूपी अमृत ग्रहण करतात असे प्रास्ताविक करताना बाळासाहेब नेरकर यांनी सांगितले. यावेळी रमेश दुंतोंडे, प्रदीप पाटील, सुलभाताई दुंतोडे, ज्योत्सनाताई गावंडेताई इत्यादींनी शाखेची माहिती देत शुभेच्छा दिल्या. तर या प्रमोद टोहरे, मनोहर दुंतोडे, देवीदास फोपसे, सौ तारापुरे, सौंबला येऊल, सौ पार्वती येऊल, सुनीता बोडखे, चंदाबाई, नंदा सौदे, ब्रह्मकुमार देवीदास इखार, सतोंश शर्मा, गजानन येऊल, इलरकर, विलास झगडे, सौ अग्रवाल, सौ माधानी पेठेवाले या सर्वाचे सहकार्याने पणकार बांधवाचे उपस्थितीतवरील कार्यक्रमानंतर ब्रह्माभोजन कार्यक्रम पार पडला. मराठी समाजासाठी बाळासाहेब नेरकर, चांदूर बाजार.
तो तरला म्हणजे खरोखर मोक्ष प्राप्तीसाठी तो त्या रस्त्यानं जाणारच आहे. कारण परमात्मा हा सर्वांसाठी एक आपल्याला पाठवण्याचं जे एक साधन असते, एक शिष्य म्हणून आत्मारूपी, त्या आत्मारूपी शिष्य आपल्या आपण असून त्यासाठी आपल्याला जे परमात्मा रूपी अंश म्हणून भेटलेले आहेत त्या अशा रश्मी दिदी यांच्या अधिपत्याखाली आजचा कार्यक्रम हा होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ए एस I Shri Neware साहेब यांच्याच हस्तेच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थिती म्हणून महादेवरावजी नेवारे व तेल्हारा तालुका रास्तभाव दुकानदार संघटनेचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या उपस्थितीत आज हा त्रेचाळीसवा वर्धापन दिनाचा केक कापण्यात येत आहे.
जसं जसं होन पुढे पुढे जास्त लहान मुलं बसतात मॅडम.
या पत्र
सगळे काढा. म्हणतात ठीक आहे, जास्त नाही करायचे, मेन मेन आहे.
Happy birthday. Birthday to you. Happy birthday to you. Photo घेतला रे?
डावा.
झालं ना? करू ना?